आपण पाहत आहात MS city katta news.
बापानेच केली दोन जुळ्या मुलीची हत्या, आरोपी बापाला पोलिसांनी केली अटक. अंढेरा पोलीस स्टेशन अंतर्गत आंतरवाली वन परिक्षेत्रातील घटना. बुलढाणा जिल्ह्यातून अतिशय धक्कादायक आणि मन हेलावणारी घटना समोर आली आहे. बापानेच आपल्या 2.5 ते 3 वर्षाच्या दोन जुळ्या मुलीची हत्या केली आहे. राहुल शेषराव चव्हाण असे आरोपी वडिलाचे नाव असून तो वाशिम जिल्ह्यातील गोष्टी येथील रहिवासी आहे. सदर आरोपी हा पुणे या ठिकाणी राहत होता. तो दिवाळीनिमित्त 21 तारखेला घरी आला असता त्याने रस्त्यातच अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या आंचरवाडी जंगलात आणून दोन्ही मुलीची हत्या केली. ही घटना उघडकीस आली असून पोलिसांनी आरोपी बापाला ताब्यात घेतले आहे. या बापाने आपल्या मुलीची हत्या का केली याबाबत अद्यापपर्यंत माहिती मिळू शकली नाही. पोलीस अधिकचा तपास करत आहे. मात्र या घटनेने जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.